ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण येथे एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची निघृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपी विशाल गवळी तळोजा कारागृहात होता. आज रविवारी पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास विशाल गवळी याने मध्यवर्ती कारागृहातील बाथरूममध्ये आत्महत्या केली असल्याचं समोर आलं असून या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. आरोपी विशाल गवळी याने कल्याण येथील चक्कीनाका भागातील एका तेरा वर्षीय मुलीवर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये लैंगिक अत्याचार केला होता. त्यानंतर त्या मुलीची निघृण हत्या करण्यात आली होती. त्यानंतर पत्नी आणि रिक्षाचालक मित्राच्या सहाय्याने तिचा मृतदेह कब्रस्तानात फेकून दिल्याचं समोर आलं होतं. चार महिन्यापूर्वी घडलेल्या या घटनेने प्रचंड खळबळ माजली होती. या प्रकरणाचा मुख्य आरोपी विशाल गवळी होता. विशाल गवळी तळोजा कारागृहात होता. त्याने शौचालयात टॉवेलच्या सहाय्याने गळफास लावून आत्महत्या केली आहे. त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयात पाठवण्यात आलाय.
आमची गुडिया आज आमचे तीन महिने झालेत आणि आमच्या दहशतचा मध्ये निर्माण म्हणजे हे चालू होता, कोर्टामध्ये आमचा प्रकरण चालू होता आणि न्याय आम्हाला <clears throat> भेटलेला आहे. आणि आमचे तीन पोरं आहेत आणि आमच्या एक छोटीशी आमचा परिवार होता आणि आमचा पूर्ण त्यांनी उद्ध्वस्त करून टाकला. आमची काय चुकी होती? आमची दीदी गेली आज, आम्हाला ते आता दीदी कोणाला बोलणार? हं?
आज प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून आम्हाला ही सकाळी बातमी समजली. खरं म्हणजे असं दुष्कर्म करणाऱ्या अशा जे अपराधी असतात त्यांना हे फाशी होणं क्रमप्राप्त आहे. पण आज त्यांनी स्वतःहून जेल प्रशा जेल जेलमध्ये त्यांनी फाशी घेतलेली आहे. मला वाटतं हा त्या कुटुंबाला, त्या मुलीला जे जिच्यावर जे हा अतिप्रसंग झाला तिला हा न्याय मिळाल्यासारखंच एक मला असं वाटतं. हे असे कृत्य करणारे जे गुन्हेगार आहेत त्यांना एक एक स सबक हा असला पाहिजे की तुम्ही जर असं कृत्य केलं तर निश्चितपणे तुम्हाला फाशी मिळणार.
पण ज्या पद्धतीने हे जे करायला पाहिजे होतं की जी फाशी व्हायला पाहिजे, जी शिक्षा व्हायला पाहिजे होती, साडेतीन महिन्याचा काळ निघून गेलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही शिक्षा ही नियतीचा खेळ म्हणावा लागेल.
वास्तविक फाशी फाशी म्हणजे त्यांनी प्रशासनाने आपली पूर्णपणे त्याच्यामध्ये पूर्ण प्रयत्न केले होते, ताकद लावली होती आणि त्यांनी त्या पद्धतीनेच त्याचा निकाल देखील तशाच पद्धतीने लागला असता. त्यांना येणाऱ्या काळामध्ये फाशी ही निश्चितपणे लागली. डी सी बी साहेबांशी जेव्हा आमचं बोलणं झालं त्यावेळेस त्यांनी त्या तपासाच्या संदर्भामध्ये आम्हाला माहिती दिली होती आणि ज्या पद्धतीने त्यांनी केलं होतं निश्चितपणे त्याला फाशी ही लागलीच असती.
खरं तर ज्या पद्धतीने त्या मुलीचं अतिशय अत्याचार करून निर्घृणपणे त्याने हत्या केली, त्या नराधमाने फाशी घेतली असं कळतं आहे. पण मला वाटतं की ह्याच्यामध्ये आमचं कोणत्याही प्रकारचं समाधान झालेलं नाही. जर त्याला शासनाने ज्या पद्धतीने त्या मुलीवरती अत्याचार झाले तशाच पद्धतीने जर त्याला क्रूरपणे त्याला तीन महिन्याच्या आत त्याच्यावरती ट्रायलवर घेऊन त्याला जर भर चौकात जर फाशी दिली असती तर खरोखर समाधान पण झालं असतं आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले जे असे नराधम आहेत त्यांनी असं कृत्य करताना त्यांना धाक बसला असता. त्यामुळे कुठेतरी विशाल गवळीने आत्महत्या जी केली आहे त्या गोष्टीला घेऊन आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आनंद नाही आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.